सातारा जिल्ह्यातील सर्व रेशनदार दुकान यांच्या विविध मागण्यासाठी सर्व महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे सातारा जिल्हाध्यक्ष श्रीकांत सेठे, बाळासाहेब सूर्यवंशी, ज्येष्ठ नागरिक गोविंद गंगाले, भगवानराव गोरे व सर्व रेशनदार दुकान उपस्थित.
जिल्हा रेशन दुकानदार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज महाराष्ट्रभर हे धरणं आंदोलन आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या येथे आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत, मुख्य मागणी म्हणजे कमिशन वाढ, हे आंदोलन करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आहे. मुख्य मागणी म्हणजे आमची कमिशन वाढ, दुकानाचे धान्य तो गोडाऊनमधून ते वजन व्यवस्थित मिळावे. त्याचप्रमाणे eKYC सध्या जे करायला आलेलं आहे, त्या eKYCसाठी आम्हाला मोबदला मिळावा प्रति कार्ड 50 रुपये. कारण तेच जर ग्राहक बाहेर ई महासेवा केंद्रात जर करायला गेलं तर तिथं 50-100 रुपये घेतात, तर आमच्या दुकानदाराला त्याचा मोबदला मिळावा. ह्या सर्व मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहे. आज अधिवेशनात जे अर्थसंकल्पात मांडला गेला त्यामुळे विविध घटकांना सवलती दिल्या गेल्या, परंतु गेल्या 50-60 वर्ष, 70 वर्ष रेशन दुकानदार आमचा बांधव धान्य वाटप करतोय, ग्राहकांची सेवा करतोय, आम्हाला मात्र वंचित ठेवलेलं आहे. आमची म्हणणं असं आहे शासनाला, आमच्या मागण्याचा विचार लवकरात लवकर व्हावा, करावा, अन्यथा येत्या विधानसभा इलेक्शनमध्ये आम्हा दुकानदारांना वेगळा विचार करावा लागेल आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू असं आम्हाला वाटतंय. आमच्या शासनाने या विचार करावा मागण्याचा, ही आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.